देशाकरिता द्यान? 26 तारखेला जे मतदान आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या क्षेत्रामध्ये होणार आहे, त्याकरिता तुम्ही 5 दिवस आपले देशाकरिता, नरेंद्र मोदीजी करिता, या मतदारसंघाचे विकास करिता किती लोक 5 दिवस जीवाचा रान करणार, त्यांनी हात वरती करून मला सांगा. मोदी है, मोदी है, मोदी है. आणि मोदीजींना मी आज शब्द देऊन आली आहे की अबकी बार आणि 400 पार मध्ये मी शब्द देऊन आली आहे की माझी अमरावती राष्ट्राच्या हिताकरिता जे आपण काम करत आहे, युक्रेन वॉर मध्ये जेव्हा आमचे मुलं तिथे फसले होते, त्या आमच्या झेंड्यानी त्या मुलांना सुरक्षित आपल्या देशामध्ये पाठवलं. त्याकरिता सगळे युवक मंडळ हे आमचे अमरावतीचे तुमच्या पाठीशी राहील. आणि मी त्यांना शब्द दिलाय की माझी अमरावती यावेळी 400 पार मध्ये पहिल्या क्रमांकावर माझी अमरावती राहील. हा शब्द देऊन त्यांना मी आलेली आहे आणि हे शब्द पाळण्याची जबाबदारी आता तुमची आहे. मी आपल्याला